आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर पलटवार केला आहे. ते म्हणाले की, सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्याबद्दल मला आनंद आहे. अजित पवार आणि जयंत पाटील यांच्या दोन्ही पक्षांच्या विलीनीकरणाबाबत चर्चा झाली होती. मुख्यमंत्री फडणवीस त्या चर्चेत सहभागी नव्हते. मग त्याबद्दल बोलण्याचा त्यांना काय अधिकार होता, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. बारामती इथं झालेल्या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांनी भारत आणि अमेरिका यांच्यातील नव्या व्यापार कराराबाबत सावधगिरीचा इशारा दिलाय. कराराचा संपूर्ण मसुदा अद्याप सार्वजनिक झालेला नसला तरी आतापर्यंत समोर आलेल्या बाबींवरून भारतीय शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी चिंता निर्माण होत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. विशेषतः अमेरिकेला भारतात कृषी उत्पादनांची निर्यात करण्याची तरतूद या करारात असण्याची शक्यता त्यांनी अधोरेखित केली. ही बाब देशातील शेती व्यवस्थेवर प्रतिकूल परिणाम करू शकते, असं त्यांचं मत होतं. या पत्रकार परिषदेत पवार यांनी केंद्रीय अर्थसंकल्पावरही भाष्य केलं. संसदेत अर्थसंकल्प सादर होताना आपण नेहमी उपस्थित असतो. मात्र अजित पवार यांच्या अपघातामुळं यावेळी दिल्लीला जाता आलं नाही, असं त्यांनी सांगितलंय. सभागृहात थेट उपस्थित राहून अंदाजपत्रक ऐकण्याची संधी मिळाली नसली तरी उपलब्ध माहितीनुसार काही मुद्दे लक्षात घेता, असं ते म्हणाले. सामान्य नागरिकांवर नवीन कराचा बोजा टाकलेला नाही, ही बाब समाधानकारक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.